TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
उरुळी देवाची गावच्या विविध विकास कामांना पुणे महानगरपालिका प्रशासनानं निधी देत अनेक कामे मंजूर करण्यात आली आहे. यात प्रामुख्यानं संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे आणि पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप सर तसेच शासननियुक्त नगरसेवक भगवान भाडाळे, उरुळी देवाची गावचे माजी सरपंच श्री तात्यासाहेब भाडाळे पाटील यांनी प्रयत्न केल्यामुळे निधी मंजूर झाला असून लवकरच विविध विकास कामांना सुरुवात होणार आहे. याबाबत वरिष्ठ अधिकारी यांची संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार संजय जगताप सर यांनी पुणे महानगरपालिका कार्यालयात मीटिंग घेऊन उरुळी देवाची आणि फुरसुंगी या दोन्ही गावांना निधी देण्यात यावा आणि या गावात विविध विकास कामे पुणे मनपाच्या निधीतून करण्यात यावीत अशी आग्रही मागणी करण्यात आली होती. त्या अनुषंगाने उरुळी देवाची, फुरसुंगी, येवलेवाडी या गावात विविध विकास कामे पुणे महानगरपालिकेच्या निधीतून सुरू होणार आहेत. पुणे महानगरपालिका हद्दीमध्ये उरुळी देवाची आणि फुरसुंगी ही दोन गावे समाविष्ट करण्यात आली होती, परंतु सदर गावांची नवीन नगरपालिका होणार असल्याचा आदेश नगरविकास खात्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी काढला. परंतु या दोन गावात महानगरपालिका होणार का नगरपालिका होणार यातही दोन्ही गावे न्यायालयात गेल्यानं या दोन्ही गावांना पुणे महानगरपालिकेनं वार्षिक बजेटमध्ये कोणत्याही निधीची तरतूद केली नव्हती. त्यामुळे या दोन्ही गावच्या ग्रामस्थांनी 13 दिवस कचरा डेपोच्या गेटवर घंटानाद आंदोलन केलं होतं. यावेळी प्रशासनाच्या वतीने या दोन्ही गावांना विकास निधी देण्यात येईल असं लेखी आश्वासन ग्रामस्थांना देण्यात आलं होतं. त्यावेळी उरुळी देवाची गावचे माजी सरपंच श्री तात्यासाहेब भाडाळे पाटील यांनी अनेक विविध विकास कामे पुणे महानगरपालिकेला लेखी स्वरूपात सुचवली होती. त्या अनुषंगानं उरुळी देवाची येथे अनेक रस्त्यावर निधीची तरतूद करण्यात आली असून या विविध विकास कामांसाठी संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे आणि आमदार संजय जगताप सर तसेच शासननियुक्त नगरसेवक भगवान भाडाळे यांनी देखील वेळोवेळी पाठपुरावा केला असल्यानं खालील विविध विकास कामे मंजूर झाली असून लवकरच या कामांना सुरुवात केली जाणार असल्याचं उरुळी देवाची गावचे माजी सरपंच श्री तात्यासाहेब भाडाळे पाटील यांनी सांगितलंय. खालील विकास कामे मंजूर करण्यात आली आहेत. उरुळी देवाची येथील आदर्श नगरकडे जाणारा रस्ता विकसित करणं, उरुळी देवाची आणि वडकी हद्द रस्ता विकसित करणं, उरुळी देवाची शेवाळेवाडी ते क्रिस्टॉन स्कूल जवळून होळकरवाडीकडे जाणारा मुख्य रस्ता विकसित करणं, उरुळी देवाची गावठाण पाझर तलाव मार्गे होळकरवाडीकडे जाणारा रस्ता विकसित करणं, उरुळी देवाची शेवाळेवाडी ते हांडेवाडीकडे जाणारा रस्ता विकसित करणं, नव्याने समाविष्ट गावात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि तत्सम एजन्सी यांनी खोदाई केलेल्या रस्त्यावर डागडुजी करणं आणि वरील प्रमाणे विविध विकास कामे पुणे महानगरपालिका निधीतून मंजूर करण्यात आली असून लवकरच या कामांना सुरुवात केली जाणार असल्याचं उरुळी देवाची गावचे माजी सरपंच श्री तात्यासाहेब भाडाळे पाटील यांनी सांगितलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा.